आज काही लोक म्हणतात 1,500त काय होणार. मगाशी आपल्या देवेंद्रजींनी देखील सांगितलं, काही लोक म्हणतात ही लाच देतायत, काही म्हणतात विकत घेतायत, काही म्हणतात भीक देतायत, परंतु त्यांना लाज वाटली पाहिजे. अशा प्रकारच्या खालच्या पातळीवर जाऊन माझ्या या तमाम बहिणीचा अपमान करणाऱ्यांना तुम्ही सगळे ठीक करणार ना, ठीक करणार ना तुम्ही त्यांना. आणि या सगळ्या सावत्र भावांपासून आपण सावध राहा एवढंच सांगायला आम्ही आलेलो आहे. खरं म्हणजे काही लोक म्हणतात ही योजना फक्त निवडणुकीपुरती आहे, ही योजना बंद होईल, पण तुम्हाला आम्ही सांगतो हे महायुतीचं सरकार आहे. ही योजना लगे एका महिन्यात सुरू नाही झाली. ही योजना सुरू करायला 8 ते 10 महिने सगळे तयारी करायला लागली. आणि आपल्याला सांगतो, मगाशी अजितदादांनी सांगितलं की या माझी लाडकी बहीण योजनेसाठी पूर्ण आर्थिक वर्षाचे 33,000 रुपये तुमच्यासाठी वेगळे काढून ठेवलेले आहेत. आणि अन्नपूर्णा योजना गॅस सिलेंडर साठी तरतूद आहे. विरोधक म्हणाले लाडकी बहीण आणली, लाडक्या भावांचं काय? बोलणाऱ्यांना खरं म्हणजे लाडका सख्खा भाऊही महत्वाचा नाही, चुलत भाऊही महत्वाचा नाही, परंतु त्यांनी बोलल्यानंतर आम्ही लाडके भाऊ पण आणले आणि या लाडक्या भावांना देखील एक प्रशिक्षण भत्ता सरकार देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी ज्या योजना आम्ही सुरू केल्यात, मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, युवा प्रशिक्षण योजना, वयोश्री योजना, ज्येष्ठांना सवलत देण्याची योजना, आणि त्याचबरोबर जे शेतकरी पंपाने शेती करतात, 7.5 हॉर्स पॉवरचा पंप वापरतात, त्यांना देखील वीज बिल माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतला. आणि म्हणून हे सरकार शेतकऱ्याचं आहे, हे सरकार कष्टकऱ्याचं आहे, हे सरकार माझ्या माय भगिनींचं आहे, हे सरकार ज्येष्ठांचं आहे, हे सरकार तरुणांचं आहे.
हे सरकार सगळ्यांचं आहे आणि म्हणून या सर्वांना या सरकारच्या वतीने योजनांनी त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी, त्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी या ठिकाणी या योजना आम्ही सुरू केल्या. विरोधी पक्षाने, महाविकास आघाडीने कधी देण्याचा प्रयत्न केला नाही. फक्त तिथे लेना बँक आहे, देना बँक नाही. आणि म्हणून महायुती सरकार हे देणारं सरकार आहे. आणि मग अनेक योजना आपण आज या ठिकाणी राज्यात राबवतोय. आणि म्हणून तुम्हाला मी एवढंच सांगतो, ही फक्त भाऊबीज रक्षाबंधन साठी ओवाळणी नाही, तर पूर्ण दर महिन्यात वर्षभर दिलेला हा माहेरचा आहेर आहे, हे लक्षात ठेवा. योजना सुरू झाली, लगेच पोटदुखी सुरू झाली, कसं देणार पैसे, कुठून आणणार? अरे तुम्ही तर दिले नाही, आम्ही द्यायला लागलो तिथं खोडा घालायला लागलात. तुम्हाला नक्की माझ्या या माय भगिनी जोडा दाखवल्याशिवाय राहणार नाही, कारण तुम्ही इतका करून विरोध करून थांबला नाही, तुम्ही कोर्टात गेला, कोर्टामध्ये ही योजना रद्द करावी म्हणून प्रयत्न केले, परंतु उच्च न्यायालयाने, हायकोर्टाने त्यांची याचिका फेटाळून लावली आणि माझ्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला. मी कोर्टाला देखील धन्यवाद देतो. काय काय प्रयत्न करतात, आनंदाचा शिधा आम्ही तुम्हाला देतो, गणपतीला, नवरात्रीला, दिवाळीला, त्याच्या विरोधात पण कोर्टात गेलेत, ते आनंदाचा शिधा पण बंद व्हावा म्हणून. अरे त्याच्यामध्ये दिवाळी, गणपती, दसरा गोड जावा म्हणून साखर, रवा, मैदा, तेल, डाळ आम्ही देतो, तो देखील घास या सर्वसामान्य लोकांच्या तोंडून हिरावण्याचं पाप तुम्ही करताय. खरं म्हणजे कोविडमध्ये खिचडी चोरून लोकांच्या तोंडचा घास पळवला, टाळूवरच मैताच्या टाळूवरच लोणी खाल्लं, परंतु आता तरी माझ्या या बहिणींच्या आड येऊ नका, नाहीतर माझ्या ज्या बहिणी आहेत या बहिणी तुम्हाला योग्य ती जागा दाखवतील. ladki bahin yojana ही चांदा ते बांदा पर्यंत लोकप्रिय झाली आहे. आणि म्हणून यामुळेच विरोधकांचा वांदा झालेला आहे. त्यांचे बिथरले, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यांच्या मुख्यमंत्री बहीण लाडकी आणि विरोधकांच्या छातीत भरली धडकी, अशा प्रकारचं हे काम सुरू आहे. आणि म्हणून तुम्ही काळजी करू नका. या ठिकाणी आम्ही तिघजण आहोत. या सरकारमध्ये सरकार पडेल, महिन्यात पडेल, दुसऱ्या महिन्यात पडेल, 6 महिन्यात पडेल, पण तुमच्या आशीर्वादाने पूर्ण 2.25 वर्ष हे तुमचं सर्वसामान्यांचं सरकार या राज्यामध्ये काम मजबूतीने करतंय. विकास सुरू आहे, एकीकडे कल्याण सुरू आहे. कल्याणकारी योजना या तुमच्या लाडक्या बहीण योजनेप्रमाणे आम्ही सुरू केलेल्या आहे. आणि म्हणून एवढी डोकंदुखी त्यांची झालेली आहे त्यांना की लोकसभेसारखं मगाशी म्हटल्याप्रमाणे हे एक नरेटिव्ह, खोट्या अफवा, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, अमकं होणार तमकं होणार, अशा प्रकारची भीती घातली. परंतु माणूस एकदाच फसतो, पुन्हा फसत नाही. त्यांना माहीतच नव्हतं की हे सरकार एवढ्या लोकप्रिय आणि माझ्या भगिनींसाठी एवढ्या योजना आणेल, योजनांना तरतूद करेल, हे त्यांना वाटलं नव्हतं. आणि म्हणून या योजना बघून त्यांची डोकेदुखी प्रचंड वाढली आहे. पण आम्ही महायुती त्यांना नक्की झेंडूबाम देईल. आणि झेंडूबाम म्हणजे झेंडूबाम आणि काम तमाम, मग दुसरं काय लावायची गरज त्यांना नाही आहे. आणि म्हणून अशा वृत्तीचे जे लोक आहेत यांना खऱ्या अर्थाने त्यांची जागा दाखवण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून जे लोक, तुम्हाला एकच सांगतो, तुमचे फॉर्म भरायचे राहिले असतील जुलै ऑगस्ट, आपण आता 17 तारखेला काही लोक म्हणतायत तुम्हाला पैसे मिळणार नाही, खात्यामध्ये जाणार नाही, हे फक्त सरकारने चुनावी जुमला केलाय. परंतु तुम्हाला एकच सांगतो, हा तुमचा भाऊ या ठिकाणी तुम्हाला शब्द देतोय, दोन माझे भाऊ पाठीशी आहेत उभे आणि अख्खं मंत्रिमंडळ आहे. येत्या 17 तारखेला तुमच्या खात्यात 2 महिन्याचे हप्ते जमा होणार, होणार म्हणजे होणार.
आणि म्हणून मी एवढंच सांगतो, आपण महिलांना दुर्गा म्हणतो, लक्ष्मी म्हणतो, सरस्वती म्हणतो, पण फक्त फोटो पूजा करून नाही भागणार, तर त्यांना मजबूत केलं पाहिजे, त्यांना ताकद दिली पाहिजे, त्यांना बळकट केलं पाहिजे, त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी या ठिकाणी शक्ती दिली पाहिजे. ते काम आपलं सरकार करतंय आणि म्हणूनच या ठिकाणी विरोधक घाबरलेत. परंतु मी एवढं आपल्याला सांगतो, आपल्या माझ्या बहिणी ज्या आहेत या काय साध्या सुध्या नाहीत, दूधखुळ्या नाहीत. देणारे कोण आणि घेणारे कोण हे त्यांना पक्क ठाऊक आहे आणि त्यामुळे खोट्या प्रचाराच्या माती गोटात बसणार. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, ताई माई अक्का कपटी सावत्र भावाना मारा बुक्का. कराल ना तेवढं काम? अजितदादांनी सांगितलं मगाशी, मी वेगळ्या भाषेत सांगतो. हे लोक जे योजना अडवायला आले, जे रोडा घालायला आले, योजना खोडा घालायला आले, योजना बंद पाडायला आले, त्यांना फक्त येणाऱ्या निवडणुकीमध्ये फक्त एवढंच विचारा, बाबा तुम्ही आम्हाला 1,500 रुपये मिळतात, त्यामध्ये का आडवे आलात? तुम्हाला 1,500 कमी आहे, पण सोन्याचा चमचा घेऊन येणाऱ्यांना 1,500 किंमत शून्य आहे. सर्वसामान्य माझ्या बहिणीला त्याची किंमत आहे. आणि म्हणूनच हे सरकार जे आहे, हे सरकार हे माझ्या बहिणींचं आहे, माझ्या लाडक्या भावांचं आहे आणि माझ्या सर्वसामान्य लोकांचं आहे. आणि म्हणूनच आमचा शब्द आहे की या ठिकाणी आपल्याला एवढंच मी सांगतो की जेवढ्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत.